हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल. मित्रमैत्रिणींनो, आपल्यातील सर्व महिलांना हे माहीतच आहे की आपल्याला रोजच्या रोज स्वयंपाकात कढी लागतेच. एखाद्या दिवशी भाजी करपली किंवा मग गॅस जास्तच मोठा असला तर कढी लगेच जळतात, तिच्यावर काळे डाग दिसू लागतात. त्यात जर एखाद्या दिवशी काही पदार्थ तळले गेले असतील तर ज्या कढईत तळणं झालं आहे ती कढई तर जास्तच काळवंडलेली दिसू लागते. काही घरांमध्ये कढई घासण्यासाठी दगड असतो, पण त्या दगडानेही कढई म्हणावी तशी स्वच्छ होत नाही. शिवाय एखाद्या दिवशी घरात पाहुणे आलेच तर त्यांच्यासमोर अशी काळी कळकट कढई काढायला लाजही वाटते. त्याचबरोबर मित्रांनो, किचनमध्ये अशी काही भांडी असतात की त्याशिवाय किचनमधलं काम करणं अशक्य असतं. त्यातच ॲल्युमिनियम कढई ही किचनमधली एक महत्त्वाचा भाग आहे. त्याचा वापर अनेक अप्रतिम पाककृती तयार करण्यासाठी केला जातो. मात्र सतत वापर केल्यानं त्यात चिकटपणा, गंज आणि काळे डाग जमा होतात, जे घासून स्वच्छ केले तरीही पूर्णपणे जात नाहीत आणि त्याचा काळेपणा दिसून येतो. त्यामुळे तुम्हीही खूप प्रयत्न करूनही ॲल्युमिनियम कढई चमकदार बनवू शकत नसाल तर तुम्ही काही सोपे घरगुती उपाय करून बघू शकता. आज आम्ही तुम्हाला असाच एक घरामध्ये कमी खर्चात करता येण्यासारखा उपाय सांगणार आहोत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला घरामध्ये असणारे घटक वापरायचे आहेत आणि मित्रांनो, आपण अगदी कमी खर्चामध्ये हा उपाय करू शकतो. तर मित्रांनो, हा उपाय कशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे? मित्रांनो, हा उपाय करत असताना आपल्याला जो प्रमुख पदार्थ लागणार आहे तो म्हणजे बेसन पीठ. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बेसन पीठ असतं. एक वाटीभर बेसन पीठ आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे बेसन पीठ तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेलं वापरू शकता किंवा जर तुमच्या घरामध्ये तयार बेसन पीठ नसेल तर अशावेळी तुम्ही दुकानांमधून ते आणून मग त्याचा वापर या उपायासाठी केला तरीही चालेल. तर मित्रांनो, सर्वात आधी याचा वापर कसा करायचा आहे याबद्दल माहिती आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, जी कढई घाण झालेले आहे किंवा ज्या कढईला काळे डाग पडलेले आहेत ती आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये साधारणतः 1.5 ते 2 ग्लास पाणी ओतायचं आहे. म्हणजे त्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आहे.
त्यानंतर गॅस चालू करायचा आहे व त्यानंतर मित्रांनो आपल्याला त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि ते गरम करण्यासाठी तसेच गॅसवर ठेवायचं आहे. तर मित्रांनो, बेसन पीठ पाण्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करण्यासाठी चमच्याच्या सहाय्याने हे पीठ हलवत राहायचं आहे. प्रत्येक बाजूला हे पीठ आपल्याला सारायचं आहे, म्हणजेच प्रत्येक बाजूला हे पीठ आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीने 10 ते 15 मिनिटे हे उकळल्यानंतर जेव्हा याला उकळी फुटेल तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला यामध्ये असणार पाणी बाजूला काढून घ्यायचा आहे. मित्रांनो, हे कढीमधील पाणी जेव्हा तुम्ही काढून टाकणार आहात तेव्हा तुम्हाला दिसून येईल काळे डाग निघून गेलेले आहेत आणि जिकडे घाण झालेली होती ती स्वच्छ झालेली आहे. बेसन पीठचा वापर करून आपण आपली कढी स्वच्छ करू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने यातील पाणी काढून घेतल्यानंतर कढई थोडीशी गार होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर ती कढई गार झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये असणारा भांडी घासायच्या साबणाने पुन्हा एकदा ती कढई रोजच्याप्रमाणे घासून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा 2 स्टेप आपल्याला या उपायांमध्ये करायचे आहे. मित्रांनो, या 2 स्टेपमुळे तुम्हाला असे दिसून येईल की तुमची कढी आता चांगली स्वच्छ झालेली आहे. तर मित्रांनो, असा हा एक छोटासा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करून पहा. मित्रांनो, वरील माहिती ही वेगवेगळ्या स्रोतांच्या आधारे एकत्रित करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी डॉक्टर वैद्याचा सल्ला घ्या. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या माहिती मिळवण्यासाठी आमचे व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.